नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हरवलेली तेरा लाखांची सोन्याची बॅग परत मिळवून देणाऱ्या वाहतूक पोलिसांचे कौतुक. कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेतील दक्ष आणि प्रामाणिक पोलिसांनी नागरिकांसमोर आदर्श उदाहरण ठेवले आहे. कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात एका महिलेची तब्बल तेरा लाख रुपये किमतीची अकरा तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असलेली पर्स हरवली होती. मात्र वाहतूक पोलिसांच्या तत्परतेमुळे ही बॅग अखेर मूळ मालकिणीकडे सुखरूप परत पोहोचवण्यात आली. वाहतूक शाखेतील police head constable Dharmendra Bagade आणि राजू पाटील हे नियमित गस्त घालत असताना बसस्थानक परिसरातील बॅ ब्रॅकेटजवळील एक लेडीज पर्स आढळली. पर्सची पाहणी केली असता त्यामध्ये एक लाख शंभर रुपये रोख आणि सोन्याचे दागिने असल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्वरित चौकशी करून पर्समधील आधार कार्डवरून जान्हवी प्रमोद वरेकर, राहणार करक, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी, सध्या पुणे असे नाव ओळखले. दरम्यान पोलीस अंमलदार आनंदा पंदारे यांच्यामार्फत माहिती मिळाली की सदर महिला त्यांची चुलत बहीण आहे. त्यानंतर श्रीमती जान्हवी वरेकर यांना चौकीवर बोलावून घेण्यात आले आणि त्यांच्या ओळखीनुसार पर्समधील सर्व सोन्याचे दागिने आणि रोकड त्यांच्या स्वाधीन करण्यात आली. श्रीमती वरेकर यांनी सांगितले की आईच्या निधनानंतर त्या आपटेनगर, कोल्हापूर येथे विधीसाठी आल्या होत्या. सीबीएस बसस्थानकावरून पुण्याकडे जाताना रिक्षातून उतरताना त्यांची पर्स चुकून पडली होती. पण वाहतूक पोलिसांच्या प्रामाणिकतेमुळे आणि तत्परतेमुळे ती सुरक्षित परत मिळाल्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केले. सदर बॅग आणि त्यातील सर्व दागिने पोलीस अधीक्षक योगेश कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या उपस्थितीत मूळ मालकिणीकडे सुपूर्द करण्यात आली. या घटनेनंतर शहरवासियांकडून दोन्ही पोलिसांच्या प्रामाणिकतेचे आणि सचोटीचे कौतुक होत आहे. नागरिकांच्या विश्वासाला न्याय देणाऱ्या या आदर्श कार्याबद्दल माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी दोन्ही अंमलदारांना प्रत्येकी तीन हजार रुपयांचे रोख पारितोषिक जाहीर करून त्यांचा गौरव केला आहे.